काय असतो हा ब्राह्मणवाद? ब्राह्मणवाद म्हणजे हा कोणत्याही जातीशी निगडीत नसून ही एक मानसिकता आहे. ब्राह्मणवाद ही एक आयडिओलॉजी आहे. ब्राह्मणवाद ही एक विचारधारा आहे. ब्राह्मणवाद एक अशी विचारधारा जिथे माणूस स्वतःच्या जातीला या स्वतःच्या कल्चरला किंवा स्वतःला हा बाकी लोकांपेक्षा श्रेष्ठ समजतो आणि बाकी लोकांपेक्षा म्हणजेच खालच्या आपल्यापेक्षा खालच्यांना हे कमजोर समजतो किंवा सगळ्यांना आपल्यापेक्षा खाली समजतो. ब्राह्मणवाद हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जाती करतात, ज्या जाती वेगवेगळ्या राज्यांमध्ये डॉमिनंट असतात. उत्तर प्रदेशचं उदाहरण जर घेतलं तर ब्राह्मणवाद हा यादवांमध्ये दिसतो, हरियाणामध्ये जाट लोकांमध्ये दिसतो आणि महाराष्ट्रामध्ये अजून कोणामध्ये दिसत असेल. तर ब्राह्मणवाद हा कोणत्या जातीशी निगडीत नसून ब्राह्मणवाद हा एक विचारधारा आहे, ब्राह्मणवाद ही एक मानसिकता आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटीच्या सगळ्यात जास्त केसेस कोणावरती आहे? जर तुम्ही आकडा काढला तर तुमच्यासमोर येईल की कशा प्रकारे ब्राह्मणवाद हा महाराष्ट्रामध्ये केला जातो. पण हे जातीचं जहर जे एका जातीवरून महाराष्ट्रामध्ये हे गेल्या काही दिवसापासून पसरवल्या जात आहे, याला थांबवण्याची अत्यंत नितांत अत्यंत अर्जंट गरज आता महाराष्ट्राला लागली आहे. साहेब, लोकसभा तुम्ही जिंकले, साहेब म्हणजे मोठे साहेब, तुम्ही लोकसभा जिंकले, हे जातीवादाचं जहर महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही पेरलं, तुम्ही लोकसभा जिंकले, विधानसभा पण तुम्ही जिंकणार आहात, विधानसभा पण तुम्ही जिंकणार आहात. त्यामुळे हे जातीचं राजकारण आणि हे जातीचं जहर जे पसरवण्याचं काम तुम्ही केलं आहे हे फक्त थांबवा. manoj jarange पाटील साहेबांनी जो maratha आरक्षणासाठी मोर्चा काढला तो मोर्चाला सपोर्ट हा नेहमीच आहे. का? कारण की गरीब बांधवांना म्हणजेच मातब्बर जे मराठे आहेत, जे maratha प्रस्थापित मराठे आहेत, ज्यांचे स्कूल, कॉलेजेस, शाळा, सहकार क्षेत्र यांच्यामध्ये मोठं योगदान आहे किंवा मोठ्या प्रकारे त्यांचा बिझनेस आहे, अशा लोकांना नाही, पण जो आमचा गरीब maratha बांधव आहे त्यांना नक्कीच आरक्षणाची गरज आहे. आणि हा आरक्षणाचा मूल मुद्दा अत्यंत गरजेने सुटणं खूप आवश्यक आहे मित्रांनो, कारण की ह्या आरक्षणाच्या मुद्द्यापायी महाराष्ट्रामध्ये गावागावापर्यंत ज्या प्रकारचा जातीवाद पसरत चालला आहे, ज्या प्रकारचा जातीवाद हा पर्क्युलेट होत चालला आहे, sharad pawar साहेबांवरती राज ठाकरे साहेबांनी sharad pawar साहेबांवरती बोलायला खूप सारे राजकारणी घाबरतात, पण राज ठाकरे साहेब असे एक राजकारणी आहे ज्यांनी sharad pawar साहेबांना स्टेजवरून कितीतरी वेळा म्हटलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीवाद जर कोणी पसरवण्याचं काम केलं असेल, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा आणि घोर जातीवाद नेता जर कोणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब हे जातीवादी नेते आहेत. मित्रांनो, काही उदाहरणं जर तुमच्यासमोर ठेवण्याचं ठरवलं तर छत्रपती शाहू महाराज यांना जेव्हा प्रेसिडेंट्स नॉमिनी म्हणजे प्रेसिडेंटनी राज्यसभेसाठी नॉमिनी केलं तेव्हा हे Devendra fadanvis जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना ते वस्त्र देण्यासाठी गेले, एक मान शाल देण्यासाठी गेले, तेव्हा जे जातीवादी टीका आणि जातीवादाची जहर पसरवणारी टीका जे sharad pawar साहेबांनी केली की आता पेशवे हे छत्रपतींना वस्त्र घालतात. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला इतिहासात जाऊन इतिहासाच्या गोष्टी सांगून जातीवादाचं जहर कसं पसरवलं जातं, लोकांना कोणत्या जातीला हलकं म्हणायचं, कोणत्या जातीला भारी म्हणायचं, हे शरदचंद्र पवार साहेबांनी वेळोवेळी केलं आहे. जाती जातींचं भांडणं लावणं, घराघरामध्ये भांडणं पाडणं, भावाभावामध्ये भांडणं पाडणं, काका पुतण्यामध्ये भांडणं पाडणं, या प्रकारचं राजकारण sharad pawar साहेबांनी ह्या स्वतःच्या स्वार्थासाठी इतिहास गवाय अशा प्रकारचं राजकारण केलं आहे. आणि ज्यावेळेस sharad pawar साहेबांना समजलं की माझा पक्ष माझ्या हातातून गेला, तेव्हा त्यांनी शस्त्र हातातून बाहेर काढलं आणि ते शस्त्र म्हणजे परत जातीवाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पसरवायचा. मित्रांनो, आरक्षणचा मुद्दा वेगळा, maratha आरक्षण हे मिळायलाच हवं, maratha आरक्षण हे मिळायलाच हवं. पण ज्या प्रकारचं पवार साहेबांनी ज्या प्रकारचं पोलरायझेशन maratha मतांमध्ये घडून आणलं, ज्या प्रकारचं पोलरायझेशन maratha वोटमध्ये घडून आणलं आणि ज्या प्रकारचं एका समाजाविरुद्ध हे पूर्ण नॅरेटिव्ह चालवण्यात आला, eknath shinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री maratha समाजाचे, अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री maratha समाजाचे, maratha समाजाचे आमदार, maratha समाजाचे खासदार, मोठ्या प्रमाणावरती maratha समाजाचे मंत्री असताना सुद्धा एक व्यक्ती फक्त Devendra fadanvis या व्यक्तीला टार्गेट ठेवून म्हणजे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण द्वेष पसरवण्याचं काम आणि ब्राह्मण द्वेष पसरून तो ब्राह्मण द्वेषासाठी तो ब्राह्मण द्वेष पसरून त्या ब्राह्मण द्वेषाचा मला maratha वोट पोलरायझेशनसाठी कसं वापरण्यात येईल हे sharad pawarनी या गोष्टीची काळजी घेतली. jarange पाटील साहेब, तुम्ही महाराष्ट्रामध्ये maratha आरक्षणाच्या मोर्चासाठी लढत आहात. लाखो यूथ, लाखो लोक जे गरीब maratha समाज आहे तुमच्याकडे आशा नजरेने आणि केवलवाण्या नजरेने तुमच्याकडे आशा लावून बसले आहेत की manoj jarange पाटील हे आम्हाला नक्कीच आरक्षण देतील. पण साहेब, ज्या प्रकारचं तुम्ही पण एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, ज्या प्रकार तुम्ही फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि नेहमी सांगितलं ह्या बामणांनी दोष केला, ह्या बामणांनी दोष केला, आणि ज्या प्रकारचे लोक तुमच्यासोबत आहेत आणि ज्या प्रकारचे म्हणतात की आम्ही 3 मिनिटामध्ये ब्राह्मणांना संपू, एक तर आज हे होणं पॉसिबल नाही, कुणीही कोणत्या जातीला संपवू शकत नाही. पण अशा प्रकारची भाषा बोलून ज्या प्रकारचं राजकारण आणि ज्या प्रकारचा जातीवाद तुम्ही महाराष्ट्राच्या तुम्ही म्हणजे तुमच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी यावर तुम्ही कंट्रोल करायला हवं की ज्या प्रकारचा जातीवाद हा महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत पसरलेला आहे. आज लहान लेकरापासून एक 15 वर्ष दहावीत जाणाऱ्या मुलापासून तर ग्रॅज्युएशन झालेल्या मुलापर्यंत प्रत्येक मुलगा एकमेकाला जाती विचारायला लागला आहे आणि जाती जातीवरून बोलणं सुरू झालं आहे. धर्म हा मागे पडला आणि हिरव्या टिड्यांसोबत जी युती नवीन तयार झालेली आहे ही युती महाराष्ट्राला धोकादायक आहे, हे कुणाचीच होऊ शकत नाही, ही गोष्ट समजण्याची गरज आहे. तर हा जातीवाद नक्कीच बंद व्हायला हवा आणि हा जातीवाद बंद करायचा असेल तर आरक्षणावरती मुद्दा, आरक्षणावरती सोल्युशन निघणं खूप गरजेचं आहे. maratha समाजाला आरक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि maratha समाजाचा आरक्षणाचा समर्थक मी पहिल्यापासून आहे. maratha समाजामध्ये जे काही गरीब लोक आहेत त्यांना आरक्षण नक्कीच मिळायला हवं, हो, पण जे काही गरीब लोक आहे आणि जे डिझर्विंग आहेत त्या लोकांना मिळायला हवं. कारण की महाराष्ट्रामध्ये विदर्भात maratha समाज हा OBCमध्ये ऑलरेडी येतो, भरपूर सारा maratha समाज ऑलरेडी OBCमध्ये गेलेला आहे, त्यामुळे किती रिझर्वेशन द्यायचं आणि कसं द्यायचं हे नक्कीच स्टडी करायला हवं. पण maratha समाजाला आरक्षण हे नक्कीच मिळायला हवं.
पण ज्या प्रकारचा ब्राह्मण द्वेष फैलून महाराष्ट्रामध्ये राजकारण आता सध्या करण्यात येतं आणि हे राजकारण विधानसभेपर्यंत नक्कीच चालणार आहे मित्रांनो, हे माझ्याकडून लिहून घ्या. ज्या दिवशी विधानसभेचे निकाल येतील, ज्या दिवशी शरदचंद्र पवार साहेब हे परत सत्तेमध्ये येतील, त्या दिवशी हा महाराष्ट्राच्या राजकारणातून हे सगळे जातीवाद करणारे कामं, जातीवाद पसरवण्याचे कामं, ब्राह्मण द्वेष हे सगळे कमी होतील आणि काही दिवसासाठी परत sharad pawar साहेब जोपर्यंत सत्तेमध्ये राहतील तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात शांतता राहील. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातून sharad pawar साहेबांना मोकळं करणं, महाराष्ट्राच्या राजकारणातून sharad pawar साहेबांना एका पडद्याआड टाकणं हे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या सुखसमृद्धीसाठी, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, महाराष्ट्राच्या सोशल फॅब्रिकसाठी अत्यंत गरजेचं आहे. कारण की एवढा जातीवाद महाराष्ट्र राजकारणामध्ये पहिल्यापासून पसरवण्यात आला. ज्या प्रकारच्या बी ग्रेड, सी ग्रेड अशा प्रकारच्या संस्था काढून ज्या प्रकारे स्टेप बाय स्टेप खोटे इतिहासकार, खोटे इतिहासकार, खोटे पुरावे, हे याचे गुरु नाही, ते त्याचे गुरु नाही, अशा प्रकारच्या ज्या भाषा शरदचंद्र पवार साहेब नेहमी करत असतात, ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारचा जातीवाद निर्माण करण्याचं, जे जातीवादाचं बी पेरत असतात, हा जातीवादाचं बी मी कोणत्या समाजाला उद्देशून म्हणत नाही, हे मी sharad pawar साहेबांचा इतिहास आणि sharad pawar साहेबांची ट्रिक सांगतो. कारण शरदचंद्र पवार साहेब जर हे maratha आरक्षणाचे समर्थक असते तर आजपर्यंत 4 वेळेस मुख्यमंत्री असताना, केंद्रीय मंत्री असताना, डिफेन्स मिनिस्टर असताना तुम्ही maratha समाजाला का आरक्षण दिलं नाही आणि maratha समाजाचं आरक्षणाचं समर्थन करणाऱ्या शालिनीताई पाटील यांना का तुम्ही मिनिस्ट्रीमधून हटवलं, यांची का तुम्ही तिकीट काढली? या प्रश्नांचे उत्तर अनुत्तरित आहे आणि ह्या प्रश्नाचे उत्तर maratha समाजाने शरद पवारांना विचारायला हवी. अंधभक्ती, अंधभक्ती कशाला म्हणतात हे बघा की sharad pawar साहेब जे तुमचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत, जे maratha आरक्षणाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत, आज तेच या समाजाला ड्राईव्ह करतात. आणि हे लोकांमध्ये परसेप्शन चाललं आहे की हे जे नेते आहेत हे आरक्षणासाठी उभे राहतात, आरक्षणाच्या मागण्या करतात आणि पॉलिटिकल मूव्ह करतात आणि एका विशिष्ट पार्टीला सपोर्ट करतात. ज्या प्रकारे लोकसभेत झालं की manoj jarange पाटलांनी आरक्षणाचा मुद्दा सोडला काही दिवसासाठी आणि एक महाविकास आघाडीला खुला मतदान, खुलं आव्हान केलं लोकांना की महाविकास आघाडीला मतदान करावं. आणि ज्या प्रकारचा जातीवाद त्या गोष्टीमध्ये आला, आपण बीडचं राजकारण पाहिलं, ज्या प्रकारची लढत ही जातीवरती झाली, maratha विरुद्ध ओबीसी, प्रत्येक गावामध्ये ही गोष्ट आता पर्कोलेट होत चालली आहे मित्रांनो. ही गोष्ट महाराष्ट्राच्या सोशल फॅब्रिकसाठी, महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी आणि ह्या प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्रासाठी अत्यंत धोकादायक आहे. ह्या गोष्टीचा आपण नक्कीच विचार केला. आणि का बरं ब्राह्मण द्वेष? अरे तोच ब्राह्मण जे devendra fadanvis आज जर ब्राह्मण नसते किंवा दुसऱ्या समाजाचे असते तर त्याच देवेंद्र फडणवीसला सगळ्या महाराष्ट्राने, अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं असतं. देवेंद्र फडणवीसची तक्रार एकच की फडणवीस साहेबांना किंवा फडणवीस साहेबांबद्दल शरद पवारांची तक्रार एकच की एकूण 3 sharad pawar टाकल्यानंतर एक ग्लास ज्यूस बनन तो devendra fadanvis आहे. त्यांच्या प्रत्येक टीकेवर, त्यांच्या प्रत्येक डाववर उलटा डाव कसा टाकायचा हे देवेंद्र फडणवीसांनी माहीत आहे. आणि त्यांनी गेल्या 2.5 वर्षात, गेल्या 5 वर्षात हे प्रूव्ह करून दाखवलं की तुम्ही sharad pawar जर शेर असाल तर devendra fadanvis हे सव्वा शेर आहे. पण ह्या व्यक्तीची जात ही खूप आडवी येते. मी परत परत सांगतो, ह्या व्यक्तीच्या विजन, ह्या व्यक्तीच्या हुशारीसमोर या व्यक्तीची जात ही आडवी येते आणि त्या व्यक्तीच्या जातीचा इस्तेमाल करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेळोवेळी वेळोवेळी मोर्चे किंवा जातीवाद पसरवण्याचं काम हे मोठे साहेब करत असतात. या गोष्टीवर कुठेतरी लढा कुठेतरी आपण कंटेन या गोष्टीला करायला हवं. त्याच व्यक्तीने maratha समाजाच्या आरक्षणासाठी त्या व्यक्तीने जेवढे प्रयत्न केले तेवढे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कुणी नाही केले. त्या व्यक्तीने maratha समाजाला आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टात टिकवलं आणि हेच महाविकास आघाडी सरकारमध्ये आल्यानंतर हेच आरक्षण घालवण्याचं काम ह्या महाविकास आघाडी यांनी तुमच्या sharad pawar साहेबांनी केलं. हे maratha समाजाने गरजेचे हे लक्षात घेण्याची गोष्ट आहे. आणि jarange पाटील साहेब, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत जे जातीद्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात ह्या लोकांपासून सांभाळून राहा. तुमचा मुद्दा जो आहे की maratha आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्याचे आम्ही समर्थक आहोत, त्या मुद्द्याला चिपकून राहा. कोणत्याही प्रकारचं पॉलिटिकल इन्क्लिनेशन तुम्ही दाखवू नका, समाज तुमच्या मागे उभा राहील. माझं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट बॉक्समध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.